राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा AbtakNewsIndia. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
भारताचे माजी संरक्षण राज्यमंत्री, विद्यमान तसेच भावी खासदार आदरणीय डॉक्टर सुभाष बाबा भामरे साहेब, वेळ कमी असल्यामुळे व्यासपीठावर सगळे तोलामोलाचे आहेत, म्हणून सन्माननीय व्यासपीठ आणि एक नारायण सुर्वेची कवितेतल्या दोन ओळी, दोन दिवस वाट पाण्यात गेले, दोन दुःखात राहिले, अजून राहिले किती हिशोब करतोय, अजून किती राहिले डोईवर उन्हाळे, भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली, असा कष्ट करणारा माझा शेतकरी आणि कार्यकर्त्यांनो आज अभिमान वाटतोय. गेल्या दहा वर्षामध्ये माझ्या नेत्याने, आपल्या खासदारांनी या मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून असलेला विकासाचा अनुशेष भरून काढलेला आहे आणि अतिशय चांगली अशी विकासाची कामं त्यांच्या लोकसभा क्षेत्रामध्ये झालेली, ते मी यादी वाचून सांगण्यापेक्षा ते त्यांच्या भाषणामध्ये सांगतीलच निश्चित. परंतु मला वेळ कमी असल्यास मी काही जास्त भाषण लावणार नाही, कारण बराच उशीर झालेला आहे. मला काही सूचना करायच्या. येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे साहेब तिसऱ्यांदा आपला लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यामुळे आपण मालेगाव मतदारसंघातून या वेळेला बाह्य विधानसभेतून जास्तीत जास्त संख्येने आपल्याला धुळ्याला जायचं त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी बाबांचा अर्ज भरण्यासाठी आपली उपस्थिती ही सगळ्यात जास्त लक्षणीय असली पाहिजे अशी विनंती करतो. आणि दुसरी महत्वाची सूचना अशी आहे आपल्याला त्या ठिकाणी की वीस मेला भारतीय जनता पार्टीचं पाचव्या टप्प्याचं आपलं लोकसभेचं मतदान आदरणीय खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे साहेब या पाचव्या टप्प्यासाठी वीस मेला आपलं त्यांचं उमेदवारी त्या दिवसाचा मतदानाचा दिवस आहे. मागच्या वेळेला दोन हजार चौदाला मालेगाव बाह्य विधानसभेने बाबासाहेब चौऱ्याहत्तर हजार मताधिक्य आम्हाला आम्ही तुम्हाला या मालेगाव बाह्य विधानसभेतनं दिलेले आहे. त्याच्यानंतर दोन हजार एकोणावीसला चौऱ्याण्णव हजार मतदा मताधिक्य आम्ही या मतदारसंघात आपल्याला दिलेला आहे. धुळे लोकसभेत आपल्याला धुळे ग्रामीणचं सत्त्याण्णव हजार होतं आणि आमचं मालेगाव बाह्यचं चौऱ्याण्णव हजार होतं. सहा विधानसभांमध्ये दोन नंबरला आमची या ठिकाणची विधानसभा होती. त्याच्यामुळे या तिसऱ्यांदा मी आपल्याला या ठिकाणी आमच्या सगळ्या सन्माननीय व्यासपीठाच्या वतीने आणि समोर असलेल्या ज्यांच्या खांद्यावर या मतदारसंघाची धुरा आहे अशा सगळ्या मतदार बांधवांच्या याच्यावर मी या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतोय की लाखाच्या वरती मताधिक्य आपल्याला मिळवून दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आदरणीय बाबासाहेब, आपण केलेली कामं, सामान्य कार्यकर्त्यांच्या प्रती आपली असलेली निष्ठा, आणि या मतदारसंघातल्या सामान्य सामान्य माणसापर्यंतचा आपला असलेला संपर्क, म्हणूनच निश्चितच मला खात्री आहे की चार जूनला आपण भारतातल्या पाचशे त्रेचाळीस खासदारांमध्ये आणि महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस खासदारांमध्ये, त्यातल्या त्यात उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य असलेले खासदार म्हणून आपलं नावलौकिक राहिल्याशिवाय राहणार नाही, हेच मी या ठिकाणी इथे नमूद करतो. इथं.